तर नमस्कार सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे super food hacks by Manisha या माझ्या चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी खूप छान महत्त्वाच्या अशा टिप्स घेऊन आलेली आहे, तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. सुका कपडा किंवा मायक्रोफायबर कपडा वापरून टेबल, शेल्फ, टी व्ही आणि फर्निचर झटकून पुसा. जर धूळ जास्त असेल तर थोडेसे व्हिनेगर प्लस पाणी स्प्रे करून पुसा. टिप नंबर दोन, फ्लोअर झाडू आणि स्वाईप. फक्त झाडू आणि व्हॅक्यूम क्लीनर वापरून जमिनीची झपाटलेली धूळ काढा. थोडा फर्श वायप म्हणजेच मॉप करून लगेच स्वच्छतेची फिलिंग येईल. टिप नंबर तीन, किचन सिंकमध्ये बेकिंग सोडा प्लस थोडं व्हिनेगर टाकून पाच मिनिटे राहू द्या, मग रगडून पुसा. किचन सिंक एकदम चकाचक होईल. काउंटर टॉप्स लगेच साबण पाण्याने किंवा डिसइन्फेक्टंट वाईप करून साफ करा. टिप नंबर चार, बाथरूम. टॉयलेटमध्ये टॉयलेट क्लीनर टाकून थोडा वेळ ठेवून ब्रशने घासून टाका. सिंक आणि टाईल्स सॅनिटायझर वाईप्सने झटकून पुसा. टिप नंबर पाच, ॲड ऑन झटपट टीप. सुगंधी कॅन्डल लावा किंवा रूम फ्रेशनर स्प्रे करा. लगेच घरात फ्रेश फील येईल. टेबलवर फक्त आवश्यक वस्तू ठेवा. बाकी एकदम ओरडून काढा, दृश्य स्वच्छ दिसेल.
आता बघूया की ऍसिडिटी कशामुळे होते. बऱ्याचशा जणांना ऍसिडिटीचा त्रास असतो, तर पूर्ण फुल वॉच करा. आपल्या पोटात नैसर्गिकरित्या आम्ल म्हणजेच ॲसिड तयार होतं, जे अन्न पचवायला मदत करतं. पण काही वेळा हे आम्ल जास्त प्रमाणामध्ये तयार झालं किंवा वर अन्ननलिकेत गेलं तर ऍसिडिटी जळजळ जाणवते. याची मुख्य कारणे अशी असू शकतात. उपाशी राहणे किंवा वेळेवर जेवण न करणे, फार तिखट, तेलकट, मसालेदार किंवा जंक फूड खाणे, जास्त चहा, कॉफी, कोल्ड ड्रिंक, मद्यपान करणे, जास्त ताणतणावामुळे सुद्धा ऍसिडिटी होते, झोप कमी मिळणे, जेवल्यानंतर लगेच आडवे होणे म्हणजेच झोपणे, जेवल्यानंतर निदान दोन तासाने झोपावे असं आरोग्याच्या दृष्टीने योग्य असतं असं डॉक्टर म्हणतात. धूम्रपान केल्यामुळे सुद्धा ऍसिडिटी होऊ शकते. तर यासाठी घरगुती उपाय काय आहेत ते आपण बघूया. ऍसिडिटी कमी करण्यासाठी काही सोपे उपाय. थंड दूध, एक ग्लास गार दूध प्यायल्याने ऍसिडिटी शांत होते. टीप नंबर दोन, सोप म्हणजेच बडीशोप. जेवल्यानंतर सोप खाल्ल्याने पचन सुधारतं आणि जळजळ कमी होते. टीप नंबर दोन, तुळशीची पाने चार पाच पाने चावून खाल्ली किंवा मग चहा करून घेतला तर लगेच आराम होतो. टीप नंबर चार, ओवा म्हणजेच हिंदीमध्ये म्हणतात अजवाईन.
ओवा आणि काळं मीठ, थोडा ओवा भाजून काळं मीठ टाकून खाल्ल्यास गॅस आणि ऍसिडिटी कमी होते. कोमट पाणी दिवसातून दोन तीन वेळा प्यायल्याने पोट साफ राहते. लिंबू पाणी प्लस लिंबाचा रस, कोमट पाणी, थोडं मध हे पचन सुधारतं. आलं, थोडं आलं चावून खाल्लं किंवा चहा करून घेतला तरीही फायदा होतो. टीप नंबर आठ, केळी. पिकलेली केळी खायला खायल्यास आम्लत्व कमी होतं. जीवनशैलीतील बदल. हलका, वेळेवर आणि संतुलित आहार घ्या. जेवल्यावर लगेच झोपू नका, किमान दोन तास थांबा. लहान लहान पोटभर जेवा, म्हणजेच थोड्या थोड्या वेळाने थोडं थोडं अन्न खा, एकदम जास्त खाऊ नका. रोज थोडा व्यायाम, चालणे करा, म्हणजेच वॉकिंग करा. ताणतणाव कमी करण्याचा प्रयत्न करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सहकार्य करा आणि प्लीज वरील टिप्स आणि माहिती तुम्हाला जरा सुद्धा आवडली असेल आणि उपयोगाची, महत्त्वाची वाटली असेल, फायद्याची वाटली असेल तर प्लीज जाता जाता एक लाईक करून जा आणि शेअरसुद्धा करा तुमच्या कुटुंबासोबत आणि मित्रपरिवारांसोबत.
नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच साईडला बेल आयकन असते ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत जाणार आणि सर्व टिप्स किंवा मग नवनवीन रेसिपीज तुम्ही बघू शकणार. तर thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel for watching more videos super food hacks by Manisha. तर आपलं सेकंड चॅनलसुद्धा आहे मराठी किचन विथ मनीषा, त्या चॅनललासुद्धा सपोर्ट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, काळजी घ्या, तब्येतीची काळजी घ्या आणि आनंदात राहा. आणि पुन्हा एकदा नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला. गरबा खेळा आणि एन्जॉय करा. Bye bye, take care, have a nice day, see you.